तेवीस मध्ये अखंड बैलगाडी क्षेत्राला वेड लावणारा मुंबईचा बिंजोडचा बादशाह घाटावरती मैदान गाजवायला सज्ज झाला तो राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथूर आणि त्याच्यासोबत रणजित निंबाळकर फलदार विठ्ठल नावर बोटकर यांचा सर्जा माणसाला शोभल अस नावा नावाला शोभलासा माणूस राहुलबाई पाटील आढळली कल्याणकर हा प्रेक्षक वर्ग आता थोडा पण सहकार्य करा सगळी गर्दी बाहेर गावो हो। प्रेक्षक वर्ग सदतीस मध्ये सामना कोणाला मध्ये चला प्रेक्षकांना विनंती आहे सहकार्य करा सद मध्ये सामना कुणालाय मध्ये सामना आहे अक्षय ड्रायव्हर बनवडीकर आदरणीय महेश अप्पा कालगावकर आपली स्टेजच्या पाठीमाग वाट बघतायत आपण त्यांना भेटा चला गाडी दत्ता पाटील हो प्रेक्षक वर्गावरची कमेंट सोडून बाकी तरी घालू स्टेजवरची